ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
दिवंगत नेते व माजी महापौर महेश कोठे यांच्या स्मरणार्थ विष्णू महेश सामाजिक संस्था स्थापन करण्याचा निर्णय रविवारी सोलापुरात झालेल्या बैठकीत घेण्यात आला. या संस्थेच्या माध्यमातून विविध सामाजिक कार्य करण्याचे ठरले. महेश कोठे यांचे पुत्र माजी नगरसेवक प्रथमेश कोठे यांच्या पुढाकारातून सुशील रसिक सभागृहात महेश कोठे समर्थकांची बैठक घेण्यात आली. यावेळी महापालिकेचे माजी सभागृह नेते सुरेश पाटील, अशोक निंबर्गी, मधुकर आठवले, नाना काळे आदींची प्रमुख उपस्थिती होती. बैठकीत आमदार देवेंद्र कोठे यांनी ऑनलाईनच्या माध्यमातून सहभाग नोंदवला. महेश कोठे यांची 1 एप्रिल रोजी 61वी जयंती आहे. जयंतीनिमित्त 2 एप्रिल रोजी विडी घरकुल येथे भव्य महाआरोग्य शिबिर घेण्यात येणार आहे. या बैठकीत संतोष सोमा, शशिकांत कैंची, सूर्यकांत जिंदम, गोविंद चिंता, युवराज सरवदे, ज्ञानेश्वर सपाटे, अक्षय वाकसे, अमर एक्कलदेवी आदी उपस्थित होते.
अभिवादन करतो. मंचावरील उपस्थित सर्वच मान्यवर, महेश अण्णांवरती प्रेम करणारे सर्वच व कोठे परिवारावरती प्रेम करणारे सर्वच, इथं जमलेल्या सर्वच बंधूंनो, खरं तर 1 तारखेला दरवर्षी आपण महेश अण्णांचा वाढदिवस अतिशय मोठ्या प्रमाणात साजरा करत असतो. पण दुर्दैवाने आपल्या सर्वांना माहिती आहे, 14 जानेवारीला अण्णा प्रयागराजला गेले होते आणि त्यांचं आकस्मिक निधन त्या ठिकाणी झालं. खरं तर त्यांचं राजकीय आयुष्य जर आपण पाहिलं तर 1992ला पहिल्यांदा नगरसेवक म्हणून ज्यावेळेस ते विडी घरकुल सारख्या भागात निवडून आले, त्यावेळेस तो भाग अनेक विकास कामांपासून वंचित होता आणि त्या ठिकाणी पिण्याची पाईपलाईन असेल, ड्रेनेज लाईन असेल, रस्ता असेल, दिवाबत्ती असेल, असे अनेक विकास कामं त्या ठिकाणी महेश अण्णांनी केले. आणि अनेकदा लोक सांगतात की त्या ठिकाणी ज्या घरांची किंमत 15-20 हजार रुपयाची होती, आज त्या घरांची किंमत जवळजवळ 15-15, 20-20 लाख रुपये झालेली आहे. म्हणजे महेश अण्णांचा कर्तृत्व कसं होतं हे मी वेगळं आपल्याला सांगण्याची गरज नाही, कारण माझ्यापेक्षा जास्त तुम्ही त्या गोष्टी अनुभवलेल्या आहात. पण अनेक स्वप्न ते सोलापूरकरांसाठी बघितले होते. ते स्वप्न मला वाटतं त्यांच्या हातून राहून गेले. पण निश्चित मला विश्वास आहे, तुमच्या सगळ्यांच्या साथीने आपण जे काही अण्णांचे स्वप्न होते ते स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आपण यापुढं काम करूया. अनेक तरुणांना त्यांना रोजगार देण्याचा प्रयत्न त्यांचा होता, मग ते IT पार्कच्या माध्यमातून असू दे, महिलांना रोजगार देण्याचा प्रयत्न त्यांचा होता.
त्या प्रयत्नाचा एक त्यांच्या प्रयत्नाची एक प्रेरणा घेऊन मला वाटतं मी विडी घरकुल सारख्या भागामध्ये शिलाई मशीनचं एक युनिट चालू केलं होतं आणि त्या ठिकाणातून महिलांना रोजगार देण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी केलो होतो आणि तेच आता मोठ्या प्रमाणात आपल्या सर्वांना मिळून करायचं आहे. निश्चित तुमची या सगळ्या कार्याला मला साथ मिळणार आहे एवढं मला आवर्जून निश्चित वाटतं. आज अनेक जण मनोगत व्यक्त करत असताना अण्णांच्या आठवणी असतील, अण्णांनी त्यांना केलेली मदत असेल, हे सगळं सगळेजण सांगत होते आणि निश्चित अशा कार्यक्रमासाठी मला तुम्हाला बोलावं लागतंय हे खरोखरच माझ्या मनात एक मोठी खंत मला माझ्या मनात आहे. कारण एवढ्या कमी वयात अण्णा या आपल्यातून निघून गेले. मला वाटतं कोणालाही अपेक्षित नव्हतं. हसत खेळत मला वाटतं ते अनेक जणांना 17 तारखेला सोलापूरला येऊन आपण बैठक करूया आणि पुढची दिशा ठरवूया असा अनेकांना त्यांनी निरोप दिला होता आणि अचानक अशी दुर्दैवी घटना घडली. निश्चित मी एवढा आवर्जून सांगतो, आत्ताच माझे मोठे बंधू देवेंद्र दादांनी आपल्याला जसं सांगितलं की तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीमागं जसं तात्या गेल्यानंतर होतं, महेश अण्णांच्या पाठीमागं होतं, आमच्या कुटुंबाच्या पाठीमागं होतं, यापुढेही महेश अण्णा जरी आपल्यामध्ये नसले तरी तुमचं प्रेम आणि आशीर्वाद आमच्या पाठीमागं असंच राहावं हीच विनंती तुम्हाला या निमित्ताने करतो. आणि तुमचे जे काही अडीअडचणी असतील ते अडीअडचणी आमचे स्वतःचे समजून तुमच्या अगोदर त्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आम्ही तुमच्या पुढं राहू एवढं आवर्जून सांगतो. तुमच्या अंगावरती येणारे प्रत्येक वर ते आमच्या अंगावरती घेऊन तुमची ढाल म्हणून आम्ही तुमच्या पाठीमागे राहू एवढंच निश्चित तुम्हाला या निमित्ताने सांगतो. विष्णू महेश प्रतिष्ठानची घोषणा मी आज या ठिकाणी करतोय आणि ती विष्णू महेश प्रतिष्ठानच्या वतीने जे काही स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेबांनी व स्वर्गीय महेश अण्णांनी या सोलापुरात काम केलंय त्या दृष्टिकोनातून त्या संस्थेच्या माध्यमातून आपण सगळेजण मिळून एक चांगलं काम जे समाज उपयोगी असेल ते आपण करूया. अनेकांनी मला बोलत असताना सांगितलं, आताच आमचे महेश भाऊ गाडेकरांनी सुद्धा त्यांचं मनोगत व्यक्त करत असताना त्यांनी सांगितलं की तुम्ही एक प्रतिष्ठान काढा, त्या प्रतिष्ठानला जे काही मदत आपल्याला करता येईल त्या मदत आपण करूया असं महेश भाऊंनी सांगितलं. मग त्यावेळेस युवराज दादांनी सांगितलं, अक्षय भाऊंनी सांगितलं, अनेक जणांनी मला अशी संकल्पना दिली होती की आपल्याला सर्वांना मुख्यमंत्री आर्थिक सहायता निधी.